नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आधी सुरुवातीलाच सांगतो, थोडासा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, पण त्याचं कारण असं आहे ना की सध्या मी महायुतीकडे जेव्हा बघतो तेव्हा महायुतीची अवस्था दैव देतं आणि कर्म नेतं अशी झाली आहे का, असा एक प्रश्न मनामध्ये पडतो. आता तुम्ही म्हणाल का, म्हणजे तुम्हालाही सगळं दिसतंच आहे, पण तरी आज बघा एकीकडे उद्धव ठाकरे हे संभाजीनगरमध्ये पोचलेले आहेत, शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा ते काढतायत आणि त्याला मोठा प्रतिसादही मिळतोय. दुसरीकडे महाविकास आघाडी, म्हणजे असं वाटलं होतं की महाविकास आघाडी एकत्र येऊन निवडणुका लढवेल का, ती महाविकास आघाडी एकत्र येण्याचा विचार करतीये. आणि एवढंच नाही तर त्या महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंची मनसे सुद्धा शामिल होऊ शकते अशी स्थिती सध्या आपल्याला बघायला मिळतीये. म्हणजे एक चांगलं सकारात्मक चित्र बघायला मिळतंय की चला, म्हणजे आज महायुतीच्या समोर महाविकास आघाडीचं एक तगडं आव्हान उभं राहणार असं एक चित्र, त्या अर्थाने सकारात्मक मी म्हटलं, असं एक चित्र आपल्याला बघायला मिळेल असं वाटतंय. पण या सगळ्यामध्ये म्हणजे महाविकास आघाडी एकत्र येतीये, पण महायुतीमध्ये काय चाललंय हा प्रश्न पडावा. महायुतीमध्ये काय चाललंय जर हे एका वाक्यामध्ये सांगायचं झालं तर devendra fadnavis वर्सेस eknath shinde युद्ध पेटलेलं आहे. आणि आता या युद्धाचा शेवट काय होणार आहे, नेमकं हे युद्ध कुठल्या दिशेने भरकटत जाणार आहे, हा खरा त्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तेच सगळं बघण्याचा, निदान यातले मुद्दे काही जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतनं करणार आहोत. तुम्हाला माझे मुद्दे आवडले तर, व्हिडिओ आवडला आणि मुद्देही आवडले तर लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर जरूर सबस्क्राईब करा. तर मंडळी, जसं मी म्हटलं तसं महायुतीची अवस्था दैव नेतं कर्म नेतं, दैव देतं आणि कर्म नेतं अशी झालेली आहे. आज या महायुतीला अत्यंत भरघोस म्हणजे प्रचंड बहुमतानी या जनतेनं निवडून दिलं, म्हणजे अजस्त्र मतदान झालं महायुतीच्या बाजूने आणि महायुती ही सत्तेमध्ये आली. या महायुतीमध्ये कोण आहे? भाजप आहे, एकनाथ शिंदेंची shivsena आहे, अजित पवारांचे राष्ट्रवादी आहे. खरं तर पहिले 3 महिने छान हनीमून पिरियड ज्याला आपण म्हणतो, नव्याचे 9 दिवस, नव्याचे 9 नवलाई असे काही दिवस गेले, पण त्याच्यानंतर या महायुतीमध्ये ज्या एकमेकांबद्दलच्या कुरघोड्या, आपण एकमेकांबद्दलच्याही म्हणूयात नको, भाजपनी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीच्या कुरघोड्या करायला सुरुवात केली किंवा शिवसेनेला खिंडीत गाठण्याचा, कोंडीत पकडण्याचा जे प्रयत्न सुरू केले आणि त्याचं आता स्वरूप जे आहे ते वाढत वाढत चाललेलं आहे. आणि एकीकडे आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अवघ्या आता 3 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत, तिकडे महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकत्र येऊन लढण्याचा विचार करतीये आणि महायुतीमध्ये या दोघांच्या भांडणामुळे अजूनपर्यंत कुणालाही स्पष्टता येत नाहीये की आपण मुंबईमध्ये स्वबळावर लढणार आहोत का महायुती म्हणून लढणार आहोत, आपण पुण्यामध्ये कसं लढणार आहोत, आपण नाशिकमध्ये कसं लढणार आहोत, आपण महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये महायुती म्हणून सामोरे जाणार आहोत का स्वतंत्र लढणार आहोत, कुणाला काहीही सांगता येत नाहीये. याचं कारण shivsena eknath shinde आणि भाजप यांच्यामध्ये आता चांगली जुंपलेली आहे. आणि एक लक्षात घ्या, शेवटी शिवसेनेतले जे काही नेते आहेत, मंत्री आहेत, हे सगळे मूळ शिवसैनिक आहेत. म्हणजे आज जे जे बोलतायत ना, हे सगळे मूळ शिवसैनिक आहेत, हे विसरून चालणार नाही. आणि त्यामुळे शिवसैनिकांनी या आपलं जे आक्रमक रूप आहे तेही दाखवायला सुरुवात केलेली आहे. आता या दोघांमधलं युद्ध वाढत चाललेलं आहे, त्याचा सगळ्याचा आपण विचार करूयात. एक लक्षात घ्या, सत्तेमध्ये आल्यानंतर ती पहिल्या 1.5 महिन्यातच खरं तर एक गालबोट लागलं, ते म्हणजे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या सगळ्या प्रकरणावरनं धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. ती एक घटना घडली. त्यानंतर वाटलं होतं की सगळं छान सुरळीत चालेल, अलबेल चालेल, पण तसं घडलं नाही. devendra fadnavis मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी पहिले निर्णय जे घ्यायला सुरुवात केली त्याच्यामध्ये एक निर्णय त्यांनी असा घेतला, भरत गोगावले म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde जेव्हा होते त्यांच्या काळामध्ये भरत गोगावलेंनी ST महामंडळामध्ये नवीन बसेस खरेदी करण्याचा जो एक करार केलेला होता तो करार devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा तो रद्द केला, कारण त्यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार होतोय अशी एक शंका त्यांना वाटली आणि तो रद्द झाला. म्हणजे भरत गोगावलेंच्या बाबतीमध्ये दुसरं प्रकरण आपण बघितलं तर आज तागायत रायगड जिल्ह्याला पालकमंत्री मिळालेला नाही. भरत गोगावलेंचं स्वप्न हे स्वप्नच राहतंय की काय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. म्हणजे भरत गोगावलेंच्या बाबतीमध्ये हे दुसरंच शिवसेनेचे दुसरे मंत्री संजय शिरसाट त्यांच्याबद्दलचं प्रकरण, त्यांची ती पैशानी सापडलेली बॅग आपण बघितली, त्याचे फोटोज आपण बघितले, ते व्हायरल झाले, व्हिडिओ व्हायरल झाला.
त्यानंतर संजय शिरसाटांच्या मुलाचं ते विट्स हॉटेलचं प्रकरण गाजलं. एकूण संजय शिरसाट अडचणीत आले. त्यावेळेला असं वाटलं संजय शिरसाटांना राजीनामा द्यावा लागेल. अगदी सभागृहामध्ये devendra fadnavis सुद्धा असं म्हणाले की आम्ही याची चौकशी करू. हे त्यांचं फार मोठं विधान होतं की आपल्या सत्तेमधल्या आपल्याच मित्रपक्षाच्या एका मंत्र्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेलं हे विधान, त्यामुळे असं वाटलं होतं संजय शिरसाटांना राजीनामा द्यावा लागतोय. पण एकनाथ शिंदेंनी मग दिल्लीकडे ते धावले आणि मग ते सगळं प्रकरण मागे पडलं, ते थंडावलं, शांत झालं. आता पुन्हा एकदा, आता मध्ये पण काही प्रकरणं झालेली आहेत, आपण ते माहिती आहे, विधिमंडळामध्ये मारहाणीचं प्रकरण संजय गायकवाड, माझ्या मते संजय गायकवाडांचं ते मारहाणीचं प्रकरण, म्हणजे जेवढी जेवढी प्रकरणं समोर येत आहेत ती सगळी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतल्या मंत्र्यांची, आमदारांची, नेत्यांची प्रकरणं समोर येत आहेत. आणि आता सध्या जे गाजतंय ते प्रकरण योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांचं प्रकरण सध्या जोरदार गाजतंय. ते गाजतंय नव्हे, कदाचित योगेश कदम यांना राजीनामा देण्याची वेळ येऊ शकते, इथपर्यंत आता हे प्रकरण तापलेलं आहे. म्हणजे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं तर हे सांगण्यात आलेलं आहे की योगेश कदमांना राजीनामा द्यायला लावल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. आता याला अनेक कारणं आहेत, पण प्रकरणही तसंच आहे. आता पुण्यामध्ये जे तो गुंडा आहे, काय त्याचं नाव, निलेश घायवळ, आणि मग त्याचा भाऊ सचिन घायवळ, या आता तो निलेश घायवळ जो गुंडा आहे तो तर फरार झालेला आहे. त्याच्या नावावर आज खून, खंडणी, मारामाऱ्या असे महाभयंकर गुन्हे आहेत आणि तो भारत सोडून लंडनला पळून गेलेला आहे. पहिले प्रश्न येतात, तो लंडनला पळून गेला कसा, पोलीस यंत्रणा काय करत होती, त्याला पासपोर्ट कसे मिळाले, बनावट कागदपत्रांच्या आधारे त्याला पासपोर्ट दिला कोणी, हे एक प्रश्न आहे. आज तुमच्या आमच्यासारख्यांना कधी पासपोर्ट मिळतो का? पटकन नाही मिळू शकत. दुसरं, सचिन घायवळ, सचिन घायवळ त्याचा भाऊ निलेश घायवळचा, तो सुद्धा त्याच्याही नावावर अनेक प्रकरणं गुंडगिरीची आहेत, पण त्याला शस्त्र परवाना देण्यामध्ये योगेश कदम यांनी महत्त्वाची भूमिका बजावली असा आरोप रोहित पवार यांनी केलेला आहे. रोहित पवारांनी हे सगळं प्रकरण समोर आणलेलं आहे. मग याला उत्तर दिलेलं आहे ते रामदास कदम यांनी, योगेश कदम यांचे वडील रामदास कदम. रामदास कदम असे म्हणाले की मी सुद्धा गृहमंत्री राहिलेलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे की कुणाच्या तरी दबावाखाली येऊन आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात. योगेश कदमनी हा निर्णय स्वतः घेतलेला नाही, त्याला विधिमंडळातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या, जो न्याय देतो अशा पदावर असणाऱ्या व्यक्तींनी भरीस घातलं म्हणून योगेश कदमला तो परवाना द्यावा लागला असेल, जर त्यांनी तो दिला असेल तर, असं वक्तव्य रामदास कदम यांनी केलं आणि सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. कारण रामदास कदमांचा रोख होता तो राम शिंदेकडे होता. राम शिंदे भाजपचे नेते आहेत. आता राम शिंदेच्या बाबतीमध्ये दुसरा आरोप केला तो रोहित पवारांनी केला. रोहित पवारांनी थेट नाव घेऊन सांगितलं की राम शिंदेंनी प्रेशर आणलं म्हणून हा शस्त्र परवाना देण्यात आलेला आहे. आता इथे तुम्हाला सांगायची गोष्ट अशी आहे की एका मागोमाग एक जे मंत्री आहेत, आमदार आहेत, ते कुणाचे प्रकरणं सगळ्यांची बाहेर आली तर ती शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या मंत्र्यांची, नेत्यांची, आमदारांची प्रकरणं समोर आली. आता ही समोर येतातच कशी? एक लक्षात घ्या, विरोधकांना आयतं कोलीत कोण देतंय, हे सगळे व्हिडिओ कोण पोचवतंय, हे सगळे फोटोग्राफ्स कोण देतंय, ही माहिती कोण देतंय, कागदपत्र कोण पुरवतंय, तर हे सरकारमधनंच पुरवले जातात, त्याशिवाय हे बाहेर येणार नाहीत. अगदी क्वचित अशा घटना घडतात की विरोधी पक्षातल्या नेत्यांनी अशा पद्धतीची काही कागदपत्र मिळवलेली आहेत आणि मग त्यांनी ते प्रकरण बाहेर काढलेलं आहे. पण बहुतांशी घटनांमध्ये सत्ताधारी पक्षाकडनंच अशा गोष्टी केल्या जातात. या कुरघोड्या त्यामुळे कुणी केल्या आहेत हे अगदी स्पष्ट होतं. भाजपनीच एक शिंदेंची कोंडी करण्यासाठी त्यांच्याच मंत्र्यांची, त्यांच्याच आमदारांची प्रकरणं बाहेर काढली आहेत का याची देखील चर्चा रंगली. अनेक वेळेला या सगळ्या प्रकरणाला शिंदे गटातल्या काही नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी भाजपचं नाव कधी घेतलं नाही. हे तसं नाही आहे. विरोधक जे बोलतायत ते खोटे दावे करतायत, त्यांनी आरोप फेटाळून लावले, पण त्यांनी कधी भाजपकडे बोट केलं नाही. एकनाथ शिंदे सुद्धा कधीही भाजप काही कुरघोड्या करताय असं वक्तव्य आतापर्यंत एकनाथ शिंदेंनी सुद्धा केलं नाही. पण आता परिस्थिती बदलली आहे. तुम्ही किती वेळा आमच्यावर अशा पद्धतीच्या कुरघोड्या करणार आणि आम्ही त्या किती वेळा सहन करणार? आता आमची सहनशक्ती संपली आहे आणि त्यातून हे शिवसैनिक आहेत, मूळचे शिवसैनिक आहेत. म्हणजे आता तुम्ही बघा, म्हणजे रामदास कदम बोलले, रामदास कदमांनी राम शिंदेंचं नाव घेतलं नाही, पण त्यांनी वर्णन सगळं असं केलेलं आहे की तो सगळा प्रवास राम शिंदेपर्यंत जाईल. आता रामदास कदम कोण आहेत? सच्चे शिवसैनिक आहेत. अगदी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेपासून ते आता एकनाथ शिंदेच्या बरोबर आहेत. पण शिवसेनेचा जो कडवा हे असतो ना किंवा आक्रमक बाणा, तो रामदास कदमांमध्ये आहे. आणि आता त्यांची सहनशक्ती संपली, आपल्या मुलाला टार्गेट केलं जातंय हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी पहिला प्रहार भाजपच्या नेत्यावर केलेला आहे. आता दुसरेच एक जे शिवसेनेमध्ये नुकतेच आलेले आहेत काँग्रेसमधनं, रवींद्र धंगेकर. खरं तर धंगेकर हे सच्चे शिवसैनिक नाही आहेत, ते काँग्रेसी आहेत, पण ते आता शिंदे गटात आलेले आहेत आणि त्यांनी चक्क कुणाचं नाव घेतलेलं आहे या सगळ्या घायवळ प्रकरणामध्ये, तर चंद्रकांत पाटील, चंद्रकांत दादा पाटील, चंद्रकांत दादा पाटील हे तर भाजपचे वरिष्ठ नेते आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी चंद्रकांत दादांचं नाव घेतलं. चंद्रकांत दादांच्या कार्यालयामध्ये बसणारा एक पाटील नावाचा जो माणूस आहे त्याच्या करवी हे काम केलं गेलेलं आहे असं रवींद्र धंगेकर यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे रवींद्र धंगेकरांनी टार्गेट कोणाला केलं तर भाजपच्या अत्यंत मोठ्या आमदाराला केलंय, मंत्र्याला केलंय, नेत्याला केलेलं आहे. हे दुसरं तुम्हाला उदाहरण मी दिलंय. तिसरं, सध्या जर आपण बघितलं तर म्हणजे हे पुण्यातलं झालं. आता पुण्याकडनं आपण कोकणापर्यंत येऊयात. कोकणामध्ये जर राजन तेली म्हणून आहेत, राजन तेली जे आहेत त्यांनी नुकताच शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, पण राजन तेली हे सुद्धा सच्चे शिवसैनिक आहेत, हे सुद्धा कडवे शिवसैनिक आहेत, हे सुद्धा आक्रमक शिवसैनिकच्या शैलीतले आहेत. या राजन तेलींनी कुणाला टार्गेट केलेलं आहे तर नितेश राणेंना केलेलं आहे. नितेश राणेंना कुठल्या गोष्टीवरनं टार्गेट केलंय तर सिंधुदुर्ग बँकेमध्ये जो कर्ज वाटप झालंय त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे, तो घोटाळा नितेश राणेंकडनं झालेला आहे अशा पद्धतीचा आरोप राजन तेलींनी केला आहे. आता शिवसेनेतले तिसरं नाव तुम्हाला मी सांगितलेलं आहे. इकडे नरेश म्हस्के जे आहेत हे सातत्याने म्हणजे आतापर्यंत गणेश नाईक हे उघड उघड एकनाथ शिंदेंवर वाटेल ते बोलत होते, अगदी या ठाण्यातला रावण जाळला पाहिजे अशी विधानं गणेश नाईकांनी केली. आतापर्यंत त्याला उत्तर दिलं जात नव्हतं, पण आता तोडीस तोड उत्तर हे नरेश म्हस्के देत आहेत. त्यामुळे तुम्ही बघा बरं, नरेश म्हस्के सुद्धा कडवे आणि आक्रमक शिवसैनिक आहेत, पहिल्यापासून ते शिवसेनेमध्येच होते, त्यामुळे हे शिवसैनिक सुद्धा आता तुटून पडलेत भाजपच्या नेत्यावर. तिसरं, अजून पाचवं पुढचं नाव गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटीलांनी आता 2 दिवसापूर्वी एक स्टेटमेंट दिलेलं आहे भाजपला की एकदा काय ते स्पष्ट ठरवा की तुम्हाला महायुती म्हणून लढायचं आहे की स्वबळावर लढायचं आहे. हे असं टांगत ठेवू नका, आम्हालाही आमचे काही निर्णय घ्यायचे आहेत, त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांची महापालिकेची निवडणूक कशी होणार आहे, कशी निवडा घ्यायची आहे हे स्पष्ट करा, अशी तंबीच गुलाबराव पाटलांनी दिलेली आहे. म्हणजेच जर आता तुम्ही जर लक्षात घेतलं तर महायुतीमध्ये आता युद्ध सुरू झालेलं आहे. हे युद्ध devendra fadnavis वर्सेस eknath shinde असं हे युद्ध पेटलेलं आहे. आतापर्यंत देवेंद्र फडणवीसांकडनं एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचे अनेक प्रयत्न झाले. अगदी त्यांच्या नगर विकास खात्यातल्या निधीवर सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी चेकपॉइंट लावले, तरीही एकनाथ शिंदेंनी कोणतीही विधानं त्या बाबतीमध्ये केली नाहीत. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंची कोंडी गणेश नाईकांकडनं होतीये, त्याच्यावर देवेंद्र फडणवीस काहीही बोलले नाहीत, त्याला सुद्धा काउंटर एकनाथ शिंदेंनी केला नाही. नवी मुंबईमध्ये सुद्धा गणेश नाईक एकनाथ शिंदेंना तिथपर्यंत येऊ देत नाहीयेत, पण देवेंद्र फडणवीस काही बोलत नाहीत, तरीही एकनाथ शिंदेंनी आतापर्यंत कुठेही तोंड उघडलेलं नाही. अजूनही म्हणजे अगदी काल संभाजीनगरमध्ये जो काही मेळावा झाला त्याच्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये आम्ही महायुती म्हणून लढू असा त्यांनी उच्चार केला. त्याचप्रमाणे ते अमित शहा, नरेंद्र मोदी यांचं गुणगान गातायत. म्हणजे eknath shinde हे दाखवू देत आहेत की अजूनही आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय. पण जरी eknath shinde काही बोलत नसले तरी आता eknath shinde आपल्या मंत्र्यांच्या तोंडातून, आपल्या नेत्यांच्या करवी आता मात्र भाजपच्या नेत्यांवर प्रहार करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता मी जी जी नावं घेतली, नरेश म्हस्के असतील, रवींद्र धंगेकर असतील, राजन तेली असतील, गुलाबराव पाटील असतील, रामदास कदम असतील, हे सगळे जे बोलतायत हे काही एकनाथ शिंदेंना माहिती नाहीये किंवा त्यांना त्यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली नसेल असं अजिबात नाही, असं ते बोलणारही नाही. एकनाथ शिंदेंचा कुठेतरी त्यांना ग्रीन सिग्नल असल्याशिवाय ही मंडळी अशा पद्धतीचा तीर सोडणार नाहीत आणि त्यामुळेच मी सांगतोय की आता मात्र हे युद्ध पेटलेलं आहे. आणि आता हे युद्ध कोणत्या दिशेने जाईल कसं जाईल हे बघणं फार इंटरेस्टिंग आहे, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत. याच्यामध्ये आज eknath shinde असू देत किंवा अजित पवार असू देत, अजित पवार तुम्ही कुठेही जाऊन बघा, त्यांना कुठेही पत्रकारांनी प्रश्न विचारले तर ते म्हणतात अरे बाबांनो, हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे तिकडची जी परिस्थिती असते त्याप्रमाणे निर्णय घ्यावे लागतात. सेम एकनाथ शिंदेच्या वर्तुळातनं हे बोललं जात आहे. अरे तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबद्दल बोला, जिल्हा परिषद, नगर परिषदा हे अगदी बरोबर आहे, ग्रामपंचायती या ठिकाणी महायुती किंवा महाविकास आघाडी असं एकत्रित लढलं नाही तरी चालतं, पण महापालिकेबद्दल काय चाललंय आज? ह्या तिन्ही म्हणजे भाजप धड सांगू शकत नाही, eknath shinde धड सांगू शकत नाहीत आणि अजित पवार धड सांगू शकत नाहीत की आम्ही मुंबईमध्ये एकत्र लढतो, आम्ही ठाण्यामध्ये एकत्र लढतो, आम्ही पुण्यामध्ये एकत्र लढतो, आम्ही नाशिकमध्ये एकत्र लढतो आहोत, हे ते सांगू शकत नाहीत, कारण अजूनपर्यंत भाजप हे ठरवत नाहीये. हा एक वेळ फक्त एवढं नक्की आहे की मुंबई महापालिकेची निवडणूक हे महायुती म्हणून लढतील ही शक्यता दाट आहे. याला दोन कारण आहेत. एक कारण म्हणजे काहीही झालं तरी भाजपला मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आणायची आहे, त्यामुळे त्यांना या सगळ्यांचा टेकू लागणार आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज ठाकरे आता उद्धव ठाकरेंच्या बरोबर जर उतरले तर तो मोठा फटका, तो मोठा सेटबॅक बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती म्हणून मुंबई महापालिका ही लढवली जाईल हे आत्ता तरी चित्र वाटतंय. पण मग ठाण्याच्या बाबतीमध्ये स्पष्टता आहे का? अजिबात नाही. उलट ठाण्यामध्ये सुद्धा भाजप एकनाथ शिंदेची कोंडी करून ठाण्याची महापालिका आपल्याला बळकावता येईल का याचा विचार करतीये. पुण्याची ती स्थिती आहे. आजही पुणे महापालिका जरी भाजपकडे असली तरी अजित पवारांचा तो गड राहिलाय. अजित पवार हे पुणेचे पालकमंत्री आहेत आणि अजित पवारांचं तिथं वर्चस्व आहे. त्यामुळे अजित पवारांना तिथं शह देण्यासाठी तिथंही एकत्रित महायुती म्हणून लढलं जाईल याची अजित पवारांनाही खात्री नाही. आणि जरी लढले तरी अजित पवारांना परवडणारं नाही, कारण जर कमी जागा त्यांनी दिल्या तर अजित पवारांना पुन्हा दुय्यम स्थान घ्यावं लागेल, जे अजित पवारांचे कार्यकर्ते मान्य करणार नाहीत. आणि त्यामुळे पुण्यामध्ये सुद्धा महायुती म्हणून लढलं जाईल अशी शक्यता कमी आहे. ती स्थिती नाशिकची आहे. नाशिकमध्ये सुद्धा महायुती म्हणून लढलं जाईल ही शक्यता कमी आहे. आता मराठवाड्यामध्ये आजच मुख्यमंत्री म्हटलेत किंवा भाजपमधनं हा सूर निघालेला आहे की मराठवाड्यात भाजप स्वबळावर लढण्याचा विचार करतीये. याच्या मागं कारण आहे जो मराठा मतदार आहे, जो आत्ता भाजपच्या बाबतीमध्ये भाजपकडे झुकलेला आहे, कारण जो GR काढलेला आहे त्यामुळे मराठा समाजामध्ये जे एक आनंदाचं वातावरण आहे आणि तिथे मराठा समाजाचं प्राबल्य आहे, ते कॅश भाजपला करायचं आहे, म्हणून भाजप संभाजीनगरमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये स्वबळावर लढण्याच्या विचारात आहे. थोडक्यात तुमचे हे लक्षात आलं असेल, भाजप अजित पवारांची कोंडी करतायत, भाजपनी तर एकनाथ शिंदेंची जागोजागी कोंडी केलेली आहे आणि त्यामुळेच हे सगळं चित्र बघता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये महायुती म्हणून नेमकं काय चित्र असणार आहे याची कल्पना, म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रातल्या जनतेने आजपर्यंत पाहिलेलं नाहीये. आणि म्हणून मी जे सुरुवातीला म्हटलं ना की दैव देतं पण कर्म नेतं, अशी स्थिती महायुतीची झालेली आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट होऊ शकते, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर काय चित्र असेल या महाराष्ट्रातलं, काय चित्र असेल महायुतीच्या बाबतीतलं, याची निश्चित कल्पना देता येत नाही. ही अगदी म्हणजे काळ्या दगडावरची रेघ मी म्हणणार नाही, पण काहीतरी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही भूकंप नक्की होणार आहेत. मग एकनाथ शिंदेंची भूमिका काय राहील, अजित पवारांची भूमिका काय राहील, हे बघणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे. अजित पवारांना सोबत भाजप कदाचित ठेवेल, कारण शाहू फुले आंबेडकर हा जो विचार अजूनपर्यंत अजित पवार जो घेऊन जात आहेत त्या विचारांचा फायदा भाजपला करून घ्यायचा आहे, कारण भाजपला माहिती आहे की शाहू फुले आंबेडकर विचारांचे जे लोक आहेत ते आपले मतदार नाहीत, त्यामुळे अजित पवारांना सोबत ठेवलं तर आपला फायदाच होईल, अजून एक ॲडिशनल मतदार आपल्याकडे वळतील, म्हणून अजित पवारांना सोबत ठेवलं जाईल. पण एकनाथ शिंदेंना सोबत ठेवलं जाईल का ही मात्र शंका आहे, कारण त्याच्यामधला एक कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे हिंदुत्व, आणि भाजपही हिंदुत्वाचा मुद्दा घेत असतं, म्हणजे भाजपचा हिंदुत्वाचा मुद्दा आहे आणि इकडे एकनाथ शिंदे सुद्धा म्हणतात आम्ही तर प्रखर हिंदुत्ववादी आहोत, त्यामुळे दुसरा हिंदुत्ववादी आपल्याला नको, हीच भाजपची स्ट्रॅटेजी आहे. आणि म्हणूनच 2014 पासून ही स्ट्रॅटेजी त्यांनी अवलंबली आणि शिवसेनेला, उद्धव ठाकरेंना ते त्यांनी हळूहळू दूर केलं आणि त्याचा परिणाम 2019ला आपल्याला दिसला. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर काय चित्र दिसेल हेच बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला माझे मुद्दे पटले असतील, आवडले असतील, माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थात सबस्क्राईब करा.